पेण तालुक्यातील पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी बैठकीचे आयोजन. माहितीच्या अधिकाराचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टीने शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. माहिती दिनाचे औचित्य साधून पेण तालुक्यातील पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी बैठकीचे आयोजन वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक नरेश थळकर, पोलीस उपनिरीक्षक विजय म्हात्रे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय देवकाते, पोलीस हवालदार अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई आकाश कुठे आणि पत्रकार उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.